हजार मुलं जन्माला जेव्हा येतात त्यातली दोन ते चार मुलं ही जन्मजात कर्णबधीर मुलं असतात. त्या दोन कोटी मुलांच्यातली जवळजवळ साठ ते पासष्ट हजार मुलं जन्मजात कर्णबधीर होती. कर्णबधिरत्वाची जी एकमात्र जन्मजात कर्णबधिरत्वाचं जी डिसॅबिलिटी आहे, दिव्यांगपण आहे, ते एकमात्र दिव्यांगपण असं आहे की जे बदलता येतं. तर जवळच्या नात्यात लग्न करणं टाळलं पाहिजे. आणि कॉक्लिअर इम्प्लांट म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही ना मी जसे ऐकतो तसं ते मूल ऐकायला लागतं.
आपल्या घरात एखादं मूल जन्माला आलं की आपण उत्सव साजरा करतो. ते मूल प्रत्येकाच्या अंगाखांद्यावर खेळतं आणि आपल्याला खूप त्याच्याशी बोलताना, त्याच्याशी खेळताना खूप गोड वाटतं. परंतु एखादी वेळ अशी येते की त्या मुलाला समजतंय का किंवा त्या मुलाला ऐकू येतंय का असा प्रश्न जर आपल्याला पडला तर आपल्याला नक्कीच धक्का बसेल ना. तर जगभरामध्ये साधारणतः जन्माला येणाऱ्या प्रत्येक हजार मुलामागं दोन किंवा चार मुलं हे जन्मजातच कर्णबधीर असतात. याच मुलाच्या कर्णबधिरत्वावर काम करण्यासाठी सप्टेंबर महिन्यातला शेवटचा रविवार हा जा आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक कर्णबधीर दिन म्हणून पाळला जातो. आणि या दिवशी कर्णबधीर मुलांवरती काम करण्यासाठी किंवा त्यांच्या कल्याणासाठी काय काय करता येईल या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अशी एक संस्था आहे जी कर्णबधीर मुलांच्या कल्याणासाठी काम करते. Cochlea Pune for Hearing and Speech संचलित स्वरनाद पुनर्वसन केंद्र ही संस्था पुणे आणि महाराष्ट्रात कर्णबधीर मुलांच्या कल्याणासाठी काम करते. पण मुळात कर्णबधिरत्व म्हणजे काय, कर्णबधिरत्व ओळखायचं कसं, त्यावरती काय उपाय आहेत आणि त्याचं महत्त्व काय आहे, त्याची व्याप्ती काय आहे, या सगळ्या गोष्टी संदर्भात आपण चर्चा करणार आहोत या विशेष पॉडकास्ट किंवा विशेष चर्चासत्रामध्ये. तर याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कान नाक घसा तज्ज्ञ आणि या संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर अविनाश वाचासुंदर सर. तुमचं या चर्चासत्रामध्ये खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न किंवा पहिला मुद्दा आपल्या चर्चेचा असा असेल की कर्णबधिरत्व म्हणजे काय किंवा जगभरात या प्रश्नाची काय व्याप्ती आहे, काय सांगाल, तुमची निरीक्षणं काय आहेत?
जन्मजात कर्णबधीर मुलांची समस्या याची व्याप्ती खूप मोठी आहे. आंतरराष्ट्रीय संशोधन असं सांगतं की हजार मुलं जन्माला आली, मग ती भले अमेरिकेत असोत, भारतामध्ये असोत, दिल्लीत असोत, पुण्यात असोत किंवा खेडेगावात असोत, तर त्या ठिकाणी हजार मुलं जन्माला जेव्हा येतात त्यातली दोन ते चार मुलं ही जन्मजात कर्णबधीर मुलं असतात. आणि त्याचं कारण दोन प्रकारचे असतात, एक गुणसूत्रांच्यामुळे आणि दुसरं परिस्थितीजन्य कारणांच्यामुळे.
हं, हं. बरं.
गुणसूत्रांच्यामुळे जे असतात ती कारणं बदलता येत नाहीत. त्यामुळे सगळीकडे मी आत्ता म्हणल्याप्रमाणे अमेरिकेत सुद्धा जर स्टॅटिस्टिक्स बघितलं तरी त्याच प्रकारचं आहे, भारतामधलं सुद्धा त्याच प्रकारचं आहे. त्याच्यामुळे अगदी आकड्यांच्याच भाषेत बोलायचं झालं तर दोन हजार अकरा सालची जी जनगणना झाली, कारण त्याच्यानंतरची जनगणना करोनामुळे झाली नाही, तर त्याच्यामध्ये भारताची लोकसंख्या एकशे एकवीस कोटी होती.
हं, हं. बरोबर.
दोन कोटी मुलं त्या दिवशी त्या वर्षी जन्माला आली. त्या दोन कोटी मुलांच्यातली जवळजवळ साठ ते पासष्ट हजार मुलं जन्मजात कर्णबधीर होती आणि त्यामधली जवळजवळ सहा ते साडेसहा हजार मुलं ही महाराष्ट्रात जन्माला आलेली होती.
बर बर
त्याच्यामुळे खूप मोठा इन्सिडन्स, खूप मोठ्या प्रकारची व्याप्ती या प्रकाराची आहे असं म्हणायला पाहिजे.
हम्म, हम्म. सर, आत्ता ही तुम्ही जगभरातली आकडेवारी सांगितली, परंतु कर्णबधिरत्व जे आपण म्हणतो ते येण्या येण्यासाठीचं काय त्याची आपण जे लक्षणं म्हणतो किंवा त्याची कारणं म्हणतो ते काय असू शकतात आणि ते कसे डिफाईन करायचे?
बरोबर. खूप चांगला प्रश्न आहे. कारणांच्या बाबतीत मी आत्ता म्हणल्याप्रमाणे गुणसूत्र, जेने जेनेटिक्स, जीन्स हे फार पन्नास टक्के कारण हे जेनेटिक्समुळे, जीन्समुळे असं असलेलं आहे. काही पंथांच्यामध्ये, काही धर्मांच्या चालू रीतीप्रमाणे जवळच्या नात्यात लग्न करायची पद्धती असते. जवळच्या रक्ताच्या नात्यात लग्न जेव्हा होतं तेव्हा अशा प्रकारचं कर्णबधिरत्व येऊ शकतं असं संशोधन सांगतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्याच प्रकारे काही इतर गुणसूत्रांच्यात आपोआप बदल होतात, त्याला म्युटेशन्स असं म्हणतात. त्याच्यामुळं जे क कर्णबधिरत्व येतं तेही टाळता येत नाही. पण पन्नास टक्के जे कर्णबधिरत्व आहे ते कर्णबधिरत्व परिस्थितीजन्य कारणामुळे होतं. उदाहरण सांगायचं झालं तर प्रेग्नन्सीमध्ये त्या आईला जर काही त्रास झाला, इन्फ्लुएन्झासारखा रुबेला म्हणून आजार असतो, तो आजार झाला, म्हणजे साधा फ्लूसारखा ताप येतो दोन तीन दिवस, पण त्याच्यामुळे त्या मुलाच्या कानावरती परिणाम होऊन कर्णबधिरत्व येऊ शकतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
किंवा आहारातल्या काही कंडिशन्समुळे गर्भाशयात त्या मुलाची ग्रोथ कमी झाली गर्भाची, त्याच्यामुळे असं होऊ शकतं.
हम्म.
जर डिलिव्हरीला वेळ लागला काही कारणामुळे तर त्याच्यामुळे कर्णबधिरत्व येऊ शकतं. आणि कर्णबधिरत्व त्याच्याखेरीज या मुलाच्या जन्मानंतर त्याला कावीळ होणं, त्याला मेंदूज्वर होणं, त्याला व्हायरल इन्फेक्शन होणं, त्याला हगवणीसारख्या विकार होणं आणि त्याच्यासाठी काही औषधं देणं, हे सगळं जर पहिल्या वर्षात घडलं तर अशा काही मुलांना जन्मजात कर्णबधिरत्व येऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. सर, आता एखादं मूल जन्माला आलं की आपण त्याला बोलायला काही वेळ जातो, काही महिने जातात, त्यानंतर ते बोलतं, आपण त्याला आपण त्याला बोलतो किंवा ते बोलायला लागतं हळूहळू.
बरोबर. हं. बरोबर.
पण ते किती दिवसानंतर कळतं आपल्याला की ते त्याला कर्णबधिरत्वाचा आजार आहे किंवा ते कसं ओळखायचं, काय सांगाल?
साधारणपणे जन्माला आल्यानंतर हे मूल जे असतं ते इतर मुलांसारखंच दिसतं असतं. त्याच्यामुळे पहिले पाच सहा महिने तर अजिबात कुणालाच काही शंकासुद्धा येत नाही की हे मूल कर्णबधीर असेल.
हम्म,
पण सहा महिन्याचे झाल्यानंतर या मुलाच्या आईच्या असं लक्ष देतं की हे आपल्या हुंकाराच्याकडे, आपल्या आवाज देण्याच्याकडे, आपल्या हाकेच्याकडे हे मूल लक्ष देत नाही. किंवा या वयातच ज्या खेळण्यातून आवाज येत असतो अशी खेळणी मुलासाठी वापरली जातात. तेव्हा आईच्या असं लक्षात येतं की या आवाज देणाऱ्या खेळण्यांच्याकडे सुद्धा मूल लक्ष देत नाही.
हम्म, हम्म.
किंवा अगदी सोप्या भाषेत बोलायचं झालं तर घरात डबा पडला धपकन, दार वाजलं जोरात, त्याचा जो आवाज होतो त्याच्यामुळे झोपेतलं मूल जे दचकायला पाहिजे ते दचकत नाही.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
तेव्हा पाच सहा महिन्यापासून साधारणपणे संशय यायला सुरुवात होतोय आणि आठ दहा महिन्याचं झाल्यावर त्या घरात किंवा आईला नक्की कळून जातं की आपलं मूल कर्णबधीर आहे.
हं. पण सर, अ, जन्माला तुम्ही मगाशी सांगितलं की जन्माला येण्याच्या आधी काही गोष्टी झाल्या की त- ते कर्णबधिरत्वाची कारणं असू शकतात, परंतु जन्माला आल्यानंतर असे काही इन्सिडंट होतात की ज्यामुळे कर्णबधिरत्व येऊ शकतं किंवा ते काय काय गोष्टी आहेत?
जन्माच्या नंतर काही वेळेला आईचा आणि मुलाचा ब्लड ग्रुप जर निराळा असेल तर मुलाला कावीळ होते.
बर.
त्या काविळीच्यामुळे चांगल्या प्रकारच्या झालेल्या काविळीमुळे त्या मुलाला कर्णबधिरत्व येऊ शकतं.
हं, हं.
त्याला जर आत्ता आपण व्हायरल इन्फेक्शनचा जमाना आहे, तर व्हायरल इन्फेक्शन झालं तर त्याच्यामुळे येऊ शकतो, किंवा त्या मुलाची ग्रोथ कमी असल्यामुळे त्याला काचेच्या पेटीत ठेवायला लागतं. त्या काचेच्या पेटीत ठेवणाऱ्या मुलांच्यामध्ये ग्रोथ अपुरी झाल्यामुळे, अर्धवट झाल्यामुळे, काचेच्या पेटीत ठेवल्यामुळे तिथला जो टेम्परेचर, आवाज, उजेड या सगळ्या याच्यामुळे काही वेळेला कर्णबधिरत्व अशा प्रकारे येऊ शकतं.
हं, हं.
मेंदूज्वर हे एक आणखीन महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे कर्णबधिरत्व जन्मानंतर येऊ शकतं.
हं, हं, हं. बरं. पण सर, अ, आपण जे बघतो की अ, दिव्यांग ब- जे व्यक्ती असतात ते काही मुलं मूकबधीर असतात, म्हणजे मुके असतात, काहींना ऐकायला कमी येतं, काहींना मुळातच ऐकायला येतं पण बोलता येत नाही. पण या सगळ्या कॅटेगरीमध्ये कर्णबधिरत्व याला आपण जास्त महत्त्व देतो, ते काय आहे? म्हणजे नेमकं कर्णबधिरत्वाचं महत्त्व एवढं काय आहे? काय सांगाल?
माझ्या दृष्टीने हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. दिव्यांगांच्या आत्ता एकोणीसशे दोन हजार सोळा सालचं जे R P W D act आहे, rights to persons with disability, त्याच्यामध्ये जवळजवळ एकवीस प्रकारच्या डिसॅबिलिटीज घोषित केले गेलेले आहेत सरकारने.
हं.
त्यापैकी कर्णबधिरत्वाची जी एकमात्र जन्मजात कर्णबधिरत्वाचं जी डिसॅबिलिटी आहे, दिव्यांगपण आहे, ते एकमात्र दिव्यांगपण असं आहे की जे बदलता येतं. थोडक्यात सांगायचं झालं तर जे मूल जन्मजात कर्णबधीर आहे किंवा बोलायला लागायच्या अगोदर ज्याला कर्णबधिरत्व झालेलं आहे त्याला ऐकायला न आल्यामुळे बोलता येत नाही.
हं. हं, हं. बरोबर.
असं कधीही नसतं की त्याला बोलता येत नाही पण ऐकायला येते, असं कधी असत नाही.
हं, हं.
त्याचं स्वरयंत्र वगैरे नॉर्मल असतं.
बरोबर.
मूल जे बोलत नाही त्याचं कारण त्याला ऐकायला येत नाही. हे ऐंशी टक्के वेळा असं असतं की ऐकायला न आल्यामुळं त्याला बोलता येत नाही आणि बोलता न आल्यामुळं त्याचं शिक्षण घेण्यात पंचायत होते.
हं. बरोबर.
शिक्षण न घेता आल्यामुळं त्याला नोकरी मिळायला प्रॉब्लेम येतात आणि नोकरी न मिळाल्यामुळे त्याला त्याच्यासारखा जोडीदार, लग्नाचा जोडीदार मिळवायलाही अडचण होते. आणि हे सगळं अत्यंत नॉर्मल, शारीरिकदृष्ट्या आणि मा मानसिकदृष्ट्या पूर्णपणे नॉर्मल असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत हे घडतं. त्याच्यामुळे त्या व्यक्तीवरती, त्या कुटुंबावरती आणि पर्यायाने समाजावरती एक मोठा बोजा तयार होतो की जो खरं तर वेळीच जर ॲक्शन घेतली तर तो पूर्णपणे नष्ट होणारी दिव्यांगपण हे आहे.
हं, हं, हं.
म्हणून हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. सर, आता अ, तुम्ही अगदी हा प्रॉब्लेम मुळातूनच समजून सांगितलं नेमकं काय आहे ते, कर्णबधिरत्व कसं येऊ शकतं.
आपण याच्या उपायाकडे जाताना दोन टप्प्यामध्ये बोलूयात, म्हणजे कर्णबधिरत्व येऊ नये यासाठी केले जाणारे उपाय आणि कर्णबधिरत्व ज्यावेळेला आपल्याला कळतं की खरंच ह्या मुलाला ऐकायला येत नाहीये, त्यानंतर काय उपाय केले पाहिजेत यावरती बोलूयात. तर कर्णबधिरत्व येऊ नये, मग प्रेग्नन्सी असो किंवा जन्माला आल्यानंतर पुढचे एक वर्ष किंवा सहा महिने असो, या काळात काय काळजी घेतली पाहिजे किंवा ते काय तुम्ही सांगाल?
खूप महत्त्वाचा चांगला प्रश्न आहे. याचं उत्तर असं आहे की जन्मजात कर्णबधिरत्व येऊ नये म्हणून आत्ता मी म्हणलं की पन्नास टक्के वेळा ते गुणसूत्रांच्यामुळे होतं. तर गुणसूत्रांच्या मधले जर नको असेल तर जवळच्या नात्यात लग्न करणं टाळलं पाहिजे. रक्ताच्या नात्यात लग्न करणं, लग्न संबंध हे होता कामा नये, कारण ते फार महत्त्वाचं कारण आहे.
हम्म, हम्म.
त्याच्याखेरीज आत्ता मी असं सांगितलं की प्रेग्नन्सी असताना रुबेला, जर्मन मिझल्स नावाचा एक रोग आहे, व्हायरल इन्फेक्शन, की त्याच्यामुळे येतं.
हम्म, हम्म.
तर आता सध्या या जर्मन मिझल्सची लस निघालेली आहे, रुबेलाची ल लस निघालेली आहे.
हम्म, हम्म.
ती लस वयात येणाऱ्या प्रत्येक मुलीला दिली पाहिजे. म्हणजे त्या मुलीला जरी रुबेला, कारण व्हायरल इन्फेक्शन कधीही कुणाला होऊ शकतं, पण तसं जर झालं तर त्या मु त्या महिलेला हा त्रास न झाल्यामुळं त्या मुलांच्यापर्यंत ते येणार नाही. तर या दोन तीन गोष्टींची जर काळजी घेतली तर गुणसूत्रांच्यामुळे जो आजार होणार आहे तो आपल्याला नक्कीच टाळता येईल.
हम्म.
आणि त्याच्याखेरीज डिलिव्हरीला म्हणजे गर्भधारणा झाल्यानंतर डिलिव्हरी जी होणार आहे त्याला कुठलाही वेळ लागता कामा नये, हे टाळण्यासाठी आता खरं तर प्रमाण खूप कमी झालं. शहराकडे तर सिझेरियन सेक्शनच होतात, पण गावाकडे, खेडेगावाकडे जी पूर्वी घरी डिलिव्हरी व्हायची पद्धत होती तशी असता कामा नये. घरी डिलिव्हरी झाल्यावर काही वेळा अडचण येऊन त्या मुलाला प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यामुळे घरच्या डिलिव्हरीज ह्या टाळल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर लसीकरण जे आहे मुलाचं ते व्यवस्थित झालं तर त्याला पुढचे रोग, आत्ता मी म्हणल्याप्रमाणे मेंदूज्वर, न्युमोनिया, डिप्थेरिया असे आजार न झाल्यामुळे त्याला येणारं कर्णबधिरत्व हे टाळता येऊ शकेल.
सर, आता कर्णबधिरत्व ज्या वेळेला कळतं आपल्याला की या मुलाला तो त्रास आहे किंवा तो आजार आहे किंवा त्याला ऐकायला येत नाहीये, तर त्यावरती काय उपाय आहेत आपल्याकडं त्या बालकाच्या कल्याणासाठी, त्याच्या विकासासाठी?
आता सगळ्यात पहिल्यांदी कर्णबधिरत्व नेमकं आहे की नाही एक, असल्यास ते कोणत्या प्रकारचं आहे दोन, आणि तीन त्याची सिव्हिरिटी काय आहे, त्याचं गांभीर्य किती आहे, किती मोठ्या प्रमाणात ते आहे, हे तीन गोष्टी माहिती झाल्या पाहिजेत. आणि त्यासाठी जन्मजात मुलांच्यापासून अगदी जन्माला आलेल्या पहिल्या दिवसापासून सुद्धा त्याचं टेस्टिंग करता येतं. ते टेस्टिंग केल्यानंतर हे मूल कर्णबधीर आहे हे कळू शकतं. जेव्हा ते बोलायलाही लागलेलं नसतं आणि कुणाला घरातल्या संशयसुद्धा आलेला नसतो, त्यावेळेला ती टेस्ट जर झाल्या, त्या टेस्टचं नाव आहे, एका टेस्टचं नाव आहे बेरा. बेरा हे शॉर्ट फॉर्म आहे, ब्रेनस्टेम इव्होक्ड रिस्पॉन्स ऑडिओमेट्री असं त्याचं नाव आहे.
हम्म.
आणि दुसरं आहे ते O A E, oto acoustic emission. या टेस्ट या जसं आपला ई सी जीचा ग्राफ निघतो ई सी जीमध्ये त्या माणसाला काही सांगायलाच लागत नाही, त्याचं हृदयावरती ठेवलं की त्याचा ग्राफ येतो. तसं कानावरती ते मशीन ठेवल्यानंतर त्याचा ग्राफ येतो, त्या ग्राफद्वारे हे कळतं की हे मूल कर्णबधीर आहे की नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं ते लगेच निदान होऊ शकतं. पण आज दुर्दैवाने ही सोय फक्त मोठ्या शहराच्या ठिकाणीच उपलब्ध आहे, खेडेगावच्या ठिकाणी हे नाही आहे.
बर.
परदेशामध्ये जन्मणाऱ्या प्रत्येक मुलाची ही टेस्ट केली जाते, त्याच्यामुळं त्या प्रत्येक कर्णबधीर मुलाच्या आईला पहिल्या दिवसापासून माहिती असतं जन्मणाऱ्या की आपलं मूल बहुतेक कर्णबधीर आहे आणि त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. तेव्हा ती एक आपल्याकडे क्रांती घडण्याची जरुरी आहे, हा असा मुद्दा आहे.
बरोबर आहे. सर, आता तुमच्या निरीक्षणानुसार मला एक सांगा की महाराष्ट्रात आपण महाराष्ट्राचाच विचार करूया सध्या तरी, महाराष्ट्रात असे किती टक्के मुलं आहेत, बालकं आहेत की ह्या ज्या टेस्ट तुम्ही सांगितलं की त्या टेस्टपर्यंत पोहोचलेले नाहीत किंवा त्या लोकांना माहितीच नाही आहे की आपल्याला आपलं मूल जर कर्णबधीर आहे तर त्याला अशा गोष्टी करायला पाहिजे.
हो, या प्रश्नाचं खूप समर्पक आणि छान उत्तर असं आहे की मी म्हण आत्ता म्हणल्याप्रमाणे प्रत्येक आईला, आई कितीही न शिकलेली असली तरी तिला सहाव्या सातव्या महिन्यात हे कळलेलं असतं की आपलं मूल कर्णबधीर आहे. पण ही टेस्ट करायला कुठे जायचं हे तिला माहीत नसतं आणि ती टेस्ट शहराच्याच ठिकाणी होते. आणि शहराच्या ठिकाणी जायचं म्हणजे प्रवासाचा खर्च, त्या टेस्टचा प्रायव्हेट ठिकाणचा खर्च. बरं, याच्यातली एक गंमत अशी आहे, गमतीची गोष्ट, की टेस्ट करताना मूल झोपलेलं पाहिजे. म्हणजे ही आई आपल्या बालकाला घेऊन जेव्हा अशा हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरकडे पोचते त्यावेळी दुर्दैवाने ते मूल जर झोपलेलं नसेल तर तिला पुन्हा यायला लागतं. हे सगळं करण्यात भयंकर तिचं मनस्ताप, शारीरिक तिचं श्रम आणि आर्थिक या दोन्ही तिन्ही गोष्टींचा तिचा त्रास तिला सहन करायला लागतो. आणि हे झाल्यानंतर प्रत्यक्ष हे टेस्टमधनं रिझल्ट तिला कळायला आत्ताचा आमचा अनुभव असा आहे की दीड दोन अडीच तीन वर्ष जातात,
बर.
तेव्हा ते तिच्यापर्यंत पक्कं निदान झालेलं कळतं तिला की आपल्या मुलाचं बहिरेपणा आहे, तो किती आहे, काय आहे आणि त्यासाठी काय करायला पाहिजे.
सर, आता तुम्ही निदानाबद्दल सांगितलं, पण निदान ज्या वेळेला होतं बालकाचं तर त्यानंतर त्यावरती काय उपचार आहेत, काय ट्रीटमेंट अवेलेबल आहेत मार्केटमध्ये सध्या?
बरोबर. जेव्हा अशा मुलाचं निदान होतं की हे कर्णबधिरत्व आहे, तर ते किती आहे याच्याप्रमाणे पहिली गोष्ट जी करायला लागते ती म्हणजे त्याला श्रवणयंत्र, हिअरिंग एड लावायला लागतं. हे श्रवणयंत्र दोन्ही कानाला लावायला लागतं आणि दोन्ही कानाला श्रवणयंत्र लावल्यानंतर त्याला जेव्हा ते श्रवणयंत्र लागतं तेव्हा तो त्याच्या जीवनातला पहिला दिवस ऐकायचा असतो. आपण असं पाहिलेलं आहे की अभिमन्यूनी गर्भामध्ये ते शिकला तो की कसं ते चक्रव्यूह भेदन करायचं.
हम्म, हम्म, बरोबर आहे. अगदी.
जेव्हा कल्पना करा, दोन वर्षाचं मुलाला आपण श्रवणयंत्र लावतो तेव्हा तो अडीच पावणे तीन वर्ष मागं पडलेला आहे ऐकण्यापासून आणि बोलण्यापासून.
बरोबर.
तेव्हा ऐकणं हे त्याला एकदम नॉव्हेल आहे.
हम्म, त्याचा विकासच झालेला नाही तेवढ्या वेळेत.
तेव्हा हां, तर पहिल्यांदा त्याला ऐकणं काय आहे हे शिकवायला लागतं आणि ऐकणं काय आहे हे नंतर बघून बोलायचं कसं हे शिकवायला लागतं. आणि या सगळ्यातलं महत्त्वाचं रहस्य असं आहे की हे सगळं सहा वर्षापर्यंतच चालतं. मेंदूची जी डेव्हलपमेंट आहे बोलणं शिकायची सहा वर्षापर्यंतच होऊ शकते. त्यामुळे सहा वर्षापर्यंतच सगळा खेळ आपल्याला खेळायला लागतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रयत्न करायला लागतो. तेव्हा त्याला पहिल्यांदा श्रवणयंत्र लावायचं. श्रवणयंत्र लावून कसा प्रगती होते ते बघून त्याच्यानंतर कॉक्लिअर इम्प्लांट म्हणून शस्त्रक्रिया आता नवीन आलेली आहे. आता तशी जुनी झाली ती, पण त्या शस्त्रक्रियेचा उपयोग असा होतो, श्रवणयंत्र हे कानाला लावलेला लाऊडस्पीकर आहे आणि कॉक्लिअर इम्प्लांट म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही ना मी जसे ऐकतो तसं ते मूल ऐकायला लागतं की बोलण्याचे जे आवाज आहेत त्याचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होऊन त्या इलेक्ट्रिकल एनर्जीचा इम्पल्स, स्टिम्युलस हा ऑडिटरी नर्वला डायरेक्ट दिला जातो.
हम्म, हम्म.
म्हणून ते नॅचरल जसं ऐकतं, म्हणून कॉक्लिअर इम्प्लांटचा उपयोग जास्त आढळून येतो. तेव्हा त्याला पहिल्यांदा श्रवणयंत्र लावायचं, बोलणं शिकवणं चालू करायचं आणि मग कॉक्लिअर इम्प्लांटचं ऑपरेशन जरुरीप्रमाणे करायचं. आणि हे सगळं झाल्यानंतर त्याला प्री स्कूलिंग, जसं बाकीचे आपण मॉन्टेसरी वगैरे असते, K G, junior K G, play group वगैरे, तसं त्याला सहा सात वर्षापर्यंत, कारण सात वर्षापर्यंत त्याला ते शिकवायला पाहिजे.
हम्म.
तर हे शिकवणं हे त्याची उपायाची दिशा आहे.
हम्म.
म्हणजे प्रथम श्रवणयंत्र लावायचं, बोलणं शिकवायला चालू करायचं, त्याच्यानंतर जरूर असेल त्याप्रमाणे कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया करायची आणि वयाच्या सहा सात वर्षापर्यंत बोलणं शिकवायचं. हे त्याची उपायाची पद्धती आहे. पण हे जर केलं तर ते मूल बऱ्यापैकी व्यवस्थित बोलायला लागतं आणि त्याचं दिव्यांगपण हे कायमचं थांबू शकतं.
ओके.
हे यातलं रहस्यमय गोष्ट
म्हणजे यातून पूर्णपणे आपलं जे कर्णबधिरत्वावरती मात करता येऊ शकते.
येऊ शकते असा.
ओके. खरं तर कर्णबधिरत्व ही दिव्यांगाच्या आपण ज्या कॅटेगरी करतो वेगवेगळ्या, त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि गांभीर्याने घेण्यासारखी कॅटेगरी आहे किंवा गोष्ट आहे असं आपण म्हणू शकतो. या जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय कर्णबधिर दिनानिमित्त आपण कर्णबधिरत्वावर खरं तर असा विचार केला पाहिजे. सर, तुम्ही या विषयासंदर्भात अगदी सोप्या भाषेत आपली मतं व्यक्त केली आणि अगदी सोप्या भाषेत यावरती काय उपाय केले जाऊ शकतात ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला समजून सांगितल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.